मी अस्मिता राहुल बागडे, राहणार नागपूर. माझ्या कवितेचे नाव आहे भीमाची क्रांती. माझ्या कवितेला लाईक आणि सबस्क्राईब कराल ही विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर मी माझी कविता लिहिलेली आहे. तर ऐका भीमाची क्रांती. मी गाऊन म्हणत आहे. भीमा तुझ्या रक्तात क्रांती मशाल, तुझ्या रक्तात क्रांती मशाल, तुझ्या सारखा तूच निडर, स्वाभिमानी तू निश्चय धुरंधर, तुझ्या सारखा तूच निडर, स्वाभिमानी तू निश्चय धुरंधर, अन्यायाशी लढून दाविला, अन्यायाशी लढून दाविला, मार्ग समतेचा. भीमा तुझ्या रक्तात क्रांती मशाल, तुझ्या रक्तात क्रांती मशाल. जातीयतेच्या निखाऱ्यांनी दिल्या यातना जिवंतपणी, जातीयतेच्या निखाऱ्यांनी दिल्या यातना जिवंतपणी, माणूस म्हणून जगण्यासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी बळ दिले मानवा. भीमा तुझ्या रक्तात क्रांती मशाल, तुझ्या रक्तात क्रांती मशाल. कमजोर निरागस जनतेसाठी ज्ञान साधना अखंड करुणी, कमजोर निरागस जनतेसाठी ज्ञान साधना अखंड करुणी, संविधानाचे शस्त्र देऊनी, संविधानाचे शस्त्र देऊनी, तारिले अखिल जना. भीमा तुझ्या रक्तात क्रांती मशाल, तुझ्या रक्तात क्रांती मशाल. महिलांसाठी माय होऊनी समान संधी दिली तुम्ही. महिलांसाठी माय होऊनी समान संधी दिली तुम्ही. सन्मानाने जगण्यासाठी, सन्मानाने जगण्यासाठी स्त्री पुरुष भेद नष्ट केला. भीमा, तुझ्या रक्तात क्रांती मशाल, तुझ्या रक्तात क्रांती मशाल. अंधश्रद्धा नष्ट करुणी सद्धम्माचे पाईक होऊनी. अंधश्रद्धा नष्ट करुनी सद्धम्माचे पाईक होऊनी. स्वयंप्रकाशित होण्यासाठी, स्वयंप्रकाशित होण्यासाठी बुद्ध धम्म दिला. भीमा, तुझ्या रक्तात क्रांती मशाल, तुझ्या रक्तात क्रांती मशाल. धन्यवाद.